G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
डोंगरकडा भाटेगाव कामठा ग्रामपंचायतचे ग्रामसेवक घन सावंत यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी लागणारे रहिवासी प्रमाणपत्रासाठी प्रत्येकाकडून पन्नास रुपये घेऊन मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या नावाखाली लुटण्यासाठी प्रारंभ केला आहे. डोंगरकडा ग्रामपंचायतचे ग्रामसेवक यांनी गरीब असो की श्रीमंत असो सक्तीने पन्नास रुपये द्यावे लागतील, त्याबद्दल पावती मागितल्यास पावती बुक संपले आहे असे कारण अनेक कारणे सांगून प्रत्येकाकडून पन्नास रुपये गोळा करण्यासाठी एक व्यक्ती नेमला असून त्याकडे पन्नास रुपये जमा करून ग्रामसेवक पैसे मोजत असल्याचे व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत आहे. G T V Maharashtra न्यूजने ग्रामसेवक यांना पैशाबद्दल आणि पावतीबद्दल विचारले असता माझ्याकडील बिल बुक संपले आहेत, ते आल्यानंतर प्रत्येकाला पन्नास रुपयांची पावती दिली जाईल असे G T V Maharashtra न्यूजशी बोलताना सांगितले. पण अद्यापही कोणालाही पावती मिळाली नसल्याचे नागरिकांतून बोलले जात आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अडवणूक दिरंगाई पैशाची मागणी केल्यास कठोर कारवाई करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी योजनेच्या पारदर्शक गतिमान अंमलबजावणीसाठी प्रत्येक जिल्ह्यात नोडल अधिकारी यांची नियुक्ती करून व जिल्हाधिकाऱ्यांनी संपूर्ण प्रक्रियेवर लक्ष ठेवून कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले असताना सुद्धा डोंगरकडा येथील ग्रामसेवक यांनी कोणाची पर्वा न करता पन्नास रुपये घेऊन हजारो महिलांची आर्थिक लूट केल्याचे दिसून येत असल्यामुळे वरिष्ठ अधिकारी डोंगरकडा येथील ग्रामसेवक घन सावंत यांच्यावर काय कारवाई करणार याकडे डोंगरकडा परिसरातील नागरिकांचे लक्ष लागले आहे. मुख्य संपादक Govind Deshmukh, G T V Maharashtra news.
किती रुपयाचे?
पन्नास ते पण किती घ्यायला पैसे पावती
किती किती आहेत ते? पाचशे आहेत का?
हा.
हवा तीन चार पाच घ्या जरा लवकर. सहा सात तर घ्या ना.
आम्हाला ही नोट दुसरी द्या.
घ्या घ्या हो, आम्हाला द्या वापस. हे आठ, हे नऊ आणि हे दहा.
सरत नाही.
हे घ्या. झालं ना.
तालुका कळमनुरी येथे मुख्यमंत्री यांनी काल जाहीर केल्याप्रमाणे माझी लाडकी बहीण ही योजना संपूर्ण डोंगरकडा गावामध्ये माहिती होऊन सर्व महिला यांनी रहिवासी प्रमाणपत्र ग्रामपंचायतीमधून घेऊन जात आहेत.
हं. मग त्याबद्दल आता तुम्ही जे पन्नास रुपये घ्यायले साहेब, ते कश कोण्या संदर्भात घ्यायली, कशाबद्दल घ्यायली?
सामान्य पावती म्हणून.
पावती तर कोणाला दिली नाही?
दिली, सगळ्यांनी दिली.
कुठं दिली?
सगळ्यांनी दिली.
कुठं दिली साहेब? मी पूर्ण सकाळपासून पाहिली होती, कोणा एकाला पावती फक्त सकाळी दहा का पंधरा पावती दिल्या. बिल बुक आहे का याच्यावर पावती ते किती नंबर झाले?
ते ऐका ना, ते बंद करा.
नाही नाही, सांगा मला फक्त. मी बंद करायसाठी आलो नाही, मी ते विचारासाठी आलो.
असं का?
हा.
हे पावती बुक संपले, त्यांचे नंबर.
आता समजा नाही संपलं बाबा, नंतर आम्ही देऊ ना याच्या अगोदर. हा.
ठीक आहे.
म्हणजे अधिकार आहे का तसं घ्यायचं काही पन्नास रुपये सहीला?
नाही नाही, प्रमाणपत्राला आपण फीस घेतोच.
नाही घेत बरोबर आहे. सहीला म्हणून सही कर म्हणजे तेवढं
सही नाही,
याच्या आधीच
म्हणजे ते बुक संपलं काय तुमचं?
बुक संपलं.
बाकीचे मग?
प्रत्येक लोकांना मिळेल काय सर हे नंतर?
सगळ्यांना ह्या याच्यावर जी आली या प्रत्येकाला पावती मिळणार.
आधीच आधीच आधीच.
पावती मिळेल, ठीक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.